सर का उठवली सर? बसून द्यायचं आरतीला. आणि आरती आले की लगेच दर्शन चालू होते. अवघड आहे. योग अठ्ठावीस विठेवरी उभा, पुंडलिकाच्या भेडी परब्रह्म हाले. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळसी माळ गळा ठेवून कंठे, कासे पितांबर लल्हाडे. गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते, माता दया होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. हरे पांडुरंगा हरे वासुदेव हरे. ओ आळवा गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती ओ आळो आरती. चरण कमल जाते, चरण कमल जाते अति सखो. ध्वजावदरातीत शोभे दात्या तो.